कर्नाटकमधील एक मातब्बर राजकारणी घराणं. आजोबा देशाचे माजी पंतप्रधान, मुलगा विधानसभेचा आमदार तर नातू लोकसभेचा उमेदवार आणि माजी खासदार. बडा घर पोकळवासा अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. या बड्या राजकारणी घरातील एक मोलकरीण समोर आली आणि तिनं मोठ्या सेक्स स्कँडलचा भांडाफोड केला. यानंतर कर्नाटकच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाला. कर्नाटकच्या राजकारणात सेक्स स्कँडल किंवा विधानसभेमध्ये बसून सेक्स क्लिप पाहण्याचे प्रकार नवीन राहिलेले नाहीत. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उघडकीस आलेला हा प्रकार अत्यंत धक्कादायक असा आहे. महिलांवर लैंगिक अत्याचार करीत त्याचे चित्रीकरण करण्यात आले. हा प्रकार केलाय देशाचे माजी पंतप्रधान एच. डी. देवेगौडा यांच्या मुलाने आणि नातवाने. डी. रेवन्ना आणि नातू प्रज्वल रेवण्णा अशी त्यांची नावे. त्यांच्यावर कर्नाटक पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलाय. प्रज्वल रेवण्णा सध्या देशाबाहेर पळून गेल्याचे सांगितले जाते आणि तो सध्या जर्मनीत असल्याची माहिती यंत्रणांना मिळालेली आहे. आज हे सर्व प्रकरण एकंदरीत काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल समास. एकीकडे देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, दुसरीकडे कर्नाटकात व्हायरल झालेल्या सेक्स क्लिप्समुळे राजकारण मात्र तापलंय. कर्नाटकातील होले नारसीपुरामधील एका महिलेने रविवारी देशाचे माजी पंतप्रधान एच. डी. देवेगौडा यांचा मुलगा एच. डी. रेवण्णा आणि नातू प्रज्वल रेवण्णा यांनी आपल्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आणि त्यानंतर कर्नाटकामधील राजकारणात वादळ उठलं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी विशेष तपास पथकाची स्थापना देखील करण्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय ते आपण आता पाहूयात. कर्नाटकातील हासन मतदारसंघामध्ये प्रज्वल रेवण्णा लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच 26 एप्रिल रोजी कर्नाटकात आणि या मतदारसंघात मतदान होणार होते. त्याच्या 3 दिवस आधीच प्रज्वल यांचा कथित सहभाग असल्याचा सेक्स व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आला. या व्हिडिओमध्ये प्रज्वल पीडित महिलेला शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी जबरदस्ती करीत असल्याचे प्रथमदर्शनी दिसत होते. त्यानंतर एकामागे एक अशा हजारो व्हिडिओ क्लिप्स व्हायरल व्हायला सुरुवात झाली. पेनड्राईव्ह आणि समाज माध्यमातून या क्लिप्स समोर आल्या. यातील बहुतेक व्हिडिओ क्लिप्स हासन किंवा होले नारसीपुरामध्ये चित्रित करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय.
ज्या महिलेने आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार केली आहे ती महिला रेवण्णा यांच्या पत्नीची जवळची नातेवाईक आहे. ही महिला 2011 साली घरकामासाठी म्हणून रेवण्णा यांच्या घरी आली. 4 वर्षांनंतर तिनं नोकरी सोडली. 2015 साली तिला रेवण्णा यांनी एका हॉस्टेलमध्ये स्वयंपाकी म्हणजेच कुक म्हणून नोकरी मिळवून दिली. ही नोकरी सोडून ती महिला 2019 साली पुन्हा त्यांच्याच घरी कामाला आली. त्यानंतर तिच्यावर 2019 ते 2022 दरम्यान हे अत्याचार करण्यात आल्याचे पोलिसांच्या प्रथम खबरी अहवाल अर्थात FIRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. स्वयंपाकघरात काम करीत असताना प्रज्वल पाठीमागून नको तसा स्पर्श करायचे, तसेच अन्य कर्मचाऱ्यांना सांगून पीडित महिलेच्या मुलीला बोलावून घ्यायचा, तिला तेल मसाज करण्यासाठी जबरदस्ती करायचा, बेडरूममध्ये बोलावून घ्यायचा. या मुलीशी व्हिडिओ कॉलवर सतत अश्लील संभाषण देखील तो करायचा, असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. या सगळ्या अत्याचाराला कंटाळून काम सोडल्याचं या पीडित महिलेने पोलिसांना आणि माध्यमांना सांगितलंय. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे प्रकरण समोर आल्यानंतर त्याचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न होणार हे ओघाने आलंच. राज्यातील काँग्रेस सरकारने या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष तपास पथकाची स्थापना केली. मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी एक्सवर पोस्ट केली. प्रज्वल रेवण्णा अश्लील व्हिडिओ प्रकरणाचा तपास करण्यासाठी सरकारने विशेष तपास पथकाची स्थापना केल्याची माहिती त्यांनी या पोस्टद्वारे दिली. तसेच महिलेचा लैंगिक छळ झालेले काही व्हिडिओ हासन जिल्ह्यामध्ये प्रसारित होत आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महिला आयोगाने कर्नाटक सरकारला पत्र लिहून याविषयी कारवाई करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. त्यानंतर कर्नाटक पोलिसांनी गुन्हा दाखल करून कारवाईला सुरुवात केली, असे देखील त्यांनी या पोस्टमध्ये नमूद केलंय. राजकीय गदारोळात प्रज्वल देश सोडून पसार झाला. तो सध्या जर्मनीमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली प्रतिमा मलिन करण्यासाठी हे सर्व प्रकरण केलं जात असल्याचं आणि छेडछाड केलेले खोटे व्हिडिओ प्रसारित केले जात असल्याचा दावा प्रज्वल यांनी केलाय. आपण बेंगळुरूमध्ये नसल्याने वकिलामार्फत CID सोबत संपर्कात आहोत. पोलिसांना तपासामध्ये सहकार्य करीत आहोत. सत्य लवकरच बाहेर येईल, असं त्यांनी एक्सवर पोस्ट करून स्पष्ट केलं. कर्नाटकात भाजप आणि जनता दल सेक्युलर पक्षाची युती आहे. काँग्रेसबरोबरच युतीमध्ये असणारा हा पक्ष या निवडणुकीमध्ये भाजपासोबत गेलाय. कर्नाटकमधील 28 पैकी 3 जागांवर हा पक्ष निवडणूक लढवतोय.
या प्रकरणामुळे जनता दल सेक्युलर पक्षाची ऐन निवडणुकीच्या तोंडावर कोंडी झाले हे मात्र नक्की. आता या प्रकरणाचा निवडणुकीवर परिणाम होणार का? तर अशा प्रकरणांचा जनमानसावर परिणाम नक्कीच होत असतो. मात्र या प्रकरणाचे नेमके काय परिणाम होणार हे आपल्याला आगामी निकालामध्येच समजू शकेल. कर्नाटकातील हासन जिल्ह्यातील भाजपच्या एका नेत्याने प्रज्वल रेवण्णा महिलांचे लैंगिक शोषण करीत असल्याचा आरोप यापूर्वी देखील केला होता. भाजपाचे जी देवराजे गौडा यांनी 8 डिसेंबर 2023 रोजी प्रदेशाध्यक्ष यांना पत्र लिहून प्रज्वल यांना उमेदवारी देण्याबाबत अनेक आक्षेप नोंदवले होते. आपल्याकडे एक पेनड्राईव्ह असून त्यामध्ये 2976 व्हिडिओ क्लिप असल्याचा आणि काही व्हिडिओंमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग असल्याचा आरोप त्यांनी केला होता. पीडित महिलांना या व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल केले जात होते आणि त्यांचे पुन्हा पुन्हा लैंगिक शोषण केले जात होते. यामध्ये अनेक हाय प्रोफाईल महिलांचा देखील समावेश असल्याच्या बातम्या स्थानिक माध्यमांमध्ये प्रसारित झालेल्या आहेत. प्रज्वल यांना त्यांच्याच पक्षातून आता निलंबित करण्यात आले. तसेच राज्य सरकारने त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस देखील बजावलेली आहे. सध्या या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करीत आहेत. यामध्ये कितपत तथ्य आहे आणि हा राजकीय डाव आहे का, या सर्व बाबी तपासाअंती समोर येतीलच. परंतु सध्या तरी या प्रकरणामुळे राजकीय धुरळा उडालाय आणि तो खाली बसायला बराच काळ जाणार हे मात्र नक्की. तुर्तास एवढंच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आपल्या समाज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. शेजारी जे बेल आयकनचं बटन येतं ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या हक्काच्या समाज यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.